पत्रकाराची तत्परता कामी आली, वारकऱ्यांचे प्राण वाचले. धुळदेव इथं अपघातग्रस्त वारकऱ्यांना वेळेवर मदत, पत्रकार सचिन शिंगाडे यांचे कौतुक. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर माण तालुक्यातून विविध पालख्या पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ होत आहेत. वारकऱ्यांच्या सुरक्षेसाठी प्रशासनाकडून जय्यत तयारी करण्यात आली असली तरी सातारा पंढरपूर मार्गावरील अपूर्ण रस्त्यामुळे धोके वाढले आहेत. असाच एक अपघात रविवारी धुळदेव, तालुका माण इथं घडला. फलटण येथून दुचाकीवरून पंढरपूरकडे निघालेल्या दोन वारकऱ्यांचा एस टी बस स्थानकाजवळ अपघात झाला. त्यात दोघे गंभीर जखमी झाले. ही बाब लक्षात येताच माणदेश प्राईमचे संपादक पत्रकार सचिन शिंगाडे यांनी प्रसंगावधान राखून ग्रामस्थांच्या मदतीनं जखमी वारकऱ्यांना स्वतःच्या वाहनातून म्हसवड येथील डॉक्टर प्रमोद गावडे यांच्या दवाखान्यात तात्काळ उपचारासाठी दाखल केले. त्यांच्या सतर्कतेमुळे व धुळदेव ग्रामस्थांच्या मदतीनं वेळेत उपचार मिळाल्यानं मोठा अनर्थ टळला. या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. दरम्यान प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे, तहसीलदार विकास अहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली दहिवडी व म्हसवड पोलीस स्टेशनचे अधिकारी, कर्मचारी तसेच स्थानिक प्रशासन आणि ग्रामस्थ रस्त्यावरील वारकऱ्यांच्या सुरक्षेसाठी अहोरात्र कार्यरत आहेत. तरीही या ठिकाणी काही रस्त्याचं काम अपूर्ण राहिल्यानं अपघाताचं प्रमाण वाढत आहे. प्रशासनानं याकडे तातडीनं लक्ष देण्याची मागणी जोर धरत आहे. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार, गोंदवले.